Rotary Club of Solapur North आणि केगाव येथील MIT यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
Rotary Club of Solapur North आणि MIT junior college Kegaon यांच्या संयुक्त विद्यमानं इयत्ता 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मेसेनिक हॉल इथं आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्लबच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा, सेक्रेटरी स्वप्नील कोंडगुळे उपस्थित होते.
आपण जे फील्ड निवडाल त्यामध्ये आपण मनापासून आणि एकदम इंटरेस्ट घेऊन आपण त्याचा अभ्यास केलेला पाहिजे. आपण पूर्ण समरस झालं पाहिजे त्या गोष्टीमध्ये, तरच आपल्याला त्यामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर आपण आपल्या प्रकृतीची आणि आपल्याकडे जे नैसर्गिक खेळ आहेत त्या खेळामध्ये आपण आपल्या मातीशी टच राहिला पाहिजे.
तसंच महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कारप्राप्त सुनील दावडा यांचाही त्यांनी आपल्या भाषणात गौरवपूर्ण उल्लेख केला. तसंच MITचे प्राचार्य स्वप्नील शेठ यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि रोटरी नॉर्थच्या समाजोपयोगी कार्याचं या प्रसंगी कौतुक केलं.